आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची देवळा येथे महत्त्वपूर्ण बैठक. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या आदेशाने व शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवानंद बापू वाघ व तालुका प्रमुख दीपकदादा निकम यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील देवळा तालुक्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात आढावा बैठकीचे आयोजन करून पुढील रणनीती संदर्भात चर्चा करून इच्छुक उमेदवारांची चाचपणी करण्यात आली आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना ताकदीने काम करणार असल्याचा नारा देण्यात आला. यावेळी उपजिल्हाप्रमुख देवानंद बापू वाघ, तालुका प्रमुख दीपक निकम, तालुका संघटक योगेश अहिरे, उपतालुका प्रमुख विष्णू जाधव, युवासेना तालुका प्रमुख प्रतीक आहेर, संपर्क प्रमुख भाऊसाहेब चव्हाण, शहर प्रमुख नाजिम तांबोळी, युवासेना तालुका संघटक शैलेश गुंजाळ, युवासेना शहर प्रमुख सचिन आहेर आदी शिवसैनिक उपस्थित होते. वृत्तसंकलन महादू मोरे व समाधान केदारे, देवळा.